नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा युट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, ह्या वर्षी सतत असणाऱ्या पावसामुळं आपली गोडीबार छाटणी ही कुठेतरी सप्टेंबर महिन्यामध्ये रेंगाळलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मागच्या दोन तीन वर्षामध्ये सप्टेंबरमध्ये पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत छाटण्या व्हायच्या, परंतु आता मात्र मागच्या वर्षी झालेलं नुकसान, तसेच ह्या वर्षी असणारं डावणी करप्याचं थैमान, त्याचबरोबर कच्ची काडी आणि आत्ता पण सप्टेंबरमध्ये पण पडणारा पाऊस, ह्या कारणामुळं छाटण्या पुढे पुढे सरकताना दिसून येत आहे किंवा थोडंसं शेतकरी थांबा आणि पुढे जा या पद्धतीनं छाटणीसाठी थांबून राहिलेला आहे. नक्कीच थोडंसं थांबायला पाहिजेच होतं, परंतु मी आज एका महत्वाच्या आणि अतिशय महत्वाच्या विषयावरती बोलणार आहे आणि तो विषय म्हणजे आज जर आपण बघितलं तर प्रत्येक द्राक्ष विभागामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये पानावरती डावणी, करपा, भुरी यामुळे काही ठिकाणी पन्नास टक्के पानगळ झाली, काही ठिकाणी साठ सत्तर टक्के पानं शाबूत आहे, काही ठिकाणी ऐंशी टक्के पानं शाबूत आहे, परंतु वीस पंचवीस टक्क्याची पानगळ सगळीकडेच झाली आहे. आणि याला कारण म्हणजे सततचा पाऊस, त्याचबरोबर वाढलेला डावणी आणि आपल्या पानावर असलेला प्रचंड असा डावणी आणि करप्याचा इनोकुलम. तर आता मात्र तुम्ही जर छाटणी केल्यानंतर पुन्हा मागच्या प्रमाणे म्हणजे पुन्हा जून जुलै ऑगस्टमध्ये तुमच्या पानावरती तुमच्या बागेवरती ज्या पद्धतीनं डावणी आणि करप्यानं अतिक्रमण केलं, आक्रमण केलं, त्याच पद्धतीचं डावणी करप्याचं आक्रमण ह्या गोडीबार छाटणीसाठी सुद्धा होऊ शकतं. म्हणूनच तुम्हाला मुद्दाम हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी करत आहे. मित्रांनो, डावणी करप्याचं प्रचंड असा इनोकुलम आहे आणि त्यामुळे आपण एप्रिल छाटणीमध्ये देखील बोर्डोची थेरी वापरा असं सांगितलं होतं. आणि ज्या शेतकरी बंधूंनी Boardo अधिक टीलचा वापर केला, तीन चार पाच वेळेस केला, त्या ठिकाणी मात्र पानं बऱ्यापैकी टिकलेले दिसून आलेले आहेत. अर्थात त्याबरोबर आपण काही सिस्टमिक स्प्रे पण घ्या, नक्की घ्या असं सांगितलं होतं. परंतु ज्यांनी ज्यांनी बोर्डोमध्ये कॉम्प्रोमाइज केलं नाही त्यांच्याकडे नक्कीच पानं टिकलेले दिसून येत आहेत. आणि त्याचमुळे आता पण आपल्याला इथरेल फवारणी केल्यानंतर एक Boardo पॉईंट फाईव्ह टक्क्याचा एक किलो मोरचूद अधिक पाचशे ते सहाशे चुना अधिक सल्फर पाचशे ते सहाशे ग्रॅम एकत्र घेऊन गच्च फवारणी करायची आहे. इथरेल फवारणी केल्यानंतर दुसरी जी फवारणी करायची बोर्डोची ती म्हणजे बाग छाटणी झाल्या झाल्या लगेच दुसरी बोर्डोची फवारणी करायची आहे. तिसरा Boardo त्याच दिवशी लगेच काडीवरती फवारणी झाल्यानंतर ब्लँकेट स्प्रे खाली बूम करून जमिनीवरती आपल्याला एक Boardo घ्यायचा आहे, जेणेकरून जमिनीमधील असलेला इनोकुलम किंवा जे आपण काड्या पानं खाली छाटणीनंतर पडलेले आहेत त्यांच्यावर असलेला इनोकलम कमी करण्यासाठी, स्टरलाइज करण्यासाठी आपला हा Boardo कामात शंभर टक्के येणार आहे. आणि चौथा Boardo घ्यायचा आहे तो आपला सातव्या ते आठव्या दिवशी घ्यायचा आहे, चिंचुका आकाराच्या आकारात घ्यायचा आहे आणि तो Boardo आपल्याला घ्यायचा आहे पॉईंट तीन ते पॉईंट चार टक्के. मित्रांनो, पाऊस पुढे पण आहेत, नक्कीच पंधरा ऑक्टोबर पर्यंत पाऊस असण्याची शक्यता आहे असं तज्ज्ञ मंडळी सांगताय. आणि ह्याच वेळेस जर तुमची बाग पोग्यात असेल तर त्या ठिकाणी पोग्यामध्ये कुठलंही सिस्टमिक असेल किंवा कुठलंही कॉन्टॅक्ट औषध जात नाही, परंतु तुम्ही जर बोर्डोची पूर्ण कोटिंग त्या काडीवर केली, पूर्ण काडी निळी केली, निळीगार केली Boardo बोर्डोनं, तर त्या ठिकाणी जेव्हा डोळा हुससून वर लागलेला असतो त्यावेळेस त्या Boardo तेव्हा त्या काडीवरील Boardo हा त्या डोळ्यावरतीच ओघळून येऊन त्या ठिकाणी त्या सूक्ष्म घडाचं, पोग्यामधल्या घडाचं चांगल्या प्रकारे प्रोटेक्शन करू शकतो. त्यासाठी काडी एकदा ब्ल्यू काडी झाल्यानंतर आपल्याला टेन्शन असणार नाही. कॉपरनं असं होतं, कॉपरनं तसं होतं, अजिबात न ऐकता आपल्याला काडीवरती हे जर चार Boardo जर तुमचे गेले तर शंभर टक्के पोग्यातला डावणी तुमच्याकडे अजिबात येणार नाही. आणि त्याचबरोबर ह्या बोर्डोच्या थेरीबरोबरच आपल्याला अजून एक काळजी घ्यायची आहे, म्हणजे माझी बाग छाटल्यानंतर शेजारचा बाग जो छाटलेला नाही त्याच्यावरती देखील एक ते दोन Boardo स्प्रे नक्की घ्यायचे. त्याचबरोबर बाकीचे स्प्रे करताना आपल्याला पाणी भरपूर घ्यायचंय, चारशे ते पाचशे लिटर पाणी एकरी लागायला पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक औषधाचं डिपॉझिशन, कव्हरेज आणि कॉन्सन्ट्रेशन हे प्रॉपर असायला पाहिजे. त्याचबरोबर बरेचसे शेतकरी पहिल्या दहा वीस दिवसापर्यंत किंवा पोगा स्टेजमध्ये फक्त दोनच नोझल चालू करतात, ह्या बाजूला दोन नोझल, ह्या बाजूला दोन नोझल, परंतु ह्या वर्षी मात्र असं अजिबात करायचं नाही. ह्या बाजूला चार ते पाच नोझल, ह्या बाजूला चार ते पाच नोझल लवकरमध्ये लवकरमध्ये म्हणजे पोगा स्टेजला किंवा पहिले दोन पानावस्था, पाच पानावस्थेमध्ये तुम्हाला पाणी कमी लागणार आहे, औषध कमी लागणार आहे, परंतु ह्या वेळेस मात्र ह्या वर्षी मात्र आपल्याला पाणी कमी वापरायचं नाहीये, औषध पण निम्म कमी करायचं नाहीये, तर फुल डोस आपला एकत्र डोस घ्यायचा आहे आणि एकरी कमीत कमी चारशे लिटर पाणी कसं जाईल हे बघायचं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर प्रत्येक स्प्रेमध्ये आपल्याला चांगलं पेनेट्रेटर किंवा स्टिकर हे नक्की घ्यायचं आहे. अर्लीमध्ये पहिल्या पंचवीस ते तीस दिवसामध्ये प्रत्येक स्प्रेमध्ये चांगलं पेनेट्रेटर किंवा स्टिकर घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या छाटणी केल्यानंतर जे पाला असेल किंवा ज्या काड्या असतील त्या शक्यतो तुम्हाला बागेच्या बाहेर काढून बाहेर टाकायच्या आहे. त्या काड्या जर तिथेच राहिल्या तर तिथं इनोकुलम वाढण्यास मदत होणार आहे आणि आपलं आपण हाय रिस्क पिरियडमध्ये असतो आणि ते हाय रिस्क आपली डावणी आणि करप्याची वाढणार आहे.
त्याचबरोबर फेलफूट काढल्यानंतर किंवा फेलफूटमध्ये किंवा पोग्यामध्ये आपल्याला आंतरप्रवाही औषधं घ्यायचे आहेत. पाऊस जेव्हा उघडलेला असेल त्या ठिकाणी आपल्याला आंतरप्रवाही औषध घ्यायचे आणि पावसानंतर त्वरित आपल्याला कॉन्टॅक्ट औषध झाड झटकून लगेच घ्यायचं आहे. त्याचबरोबर दव आणि धुकं, दररोज दव आणि धुकं ऑक्टोबर महिन्यात चालू होत असतं आणि त्यासाठी सकाळी सकाळी ऊन पडायच्या आत म्हणजे सहा सात वाजता आपल्याला स्प्रे सुरू झाला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला चांगलं कॉन्टॅक्ट औषध अँट्राकॉल असेल, कॉपर असेल, कोसाईड असेल, कोझूट असेल, क्युप्रोफिक्स असेल, ब्लायटॅक्स असेल याचा आपल्याला किंवा ब्ल्यू कॉपर असेल याचा आपल्याला स्प्रे करणं अत्यंत, किंवा कुमानियल असेल त्याचा स्प्रे करणं ऊन पडायच्या आत अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर फेल फूटच्या वेळेस, त्याचबरोबर पोगा स्टेजमध्ये घट दिसता दिसल्यानंतर एका काडीवरती दोन घट ठेवून बाकीची गबाळ, बाकीची फेलफूट, बाकीची गर्दी ही कमी करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. खूप लांब खूप मोठी जर फेलफूट वाढली तर त्या ठिकाणी तळातल्या पानावरती हमखास डावणी करपा सापडतो, कारण त्या ठिकाणी चांगलं कव्हरेज आपलं होत नाही. त्यामुळे फेलफूट काढताना तळातले दोन पानं काढून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं Boardo आणि बाकीची कॉन्टॅक्ट औषधांची थेरी असेल, सिस्टमिक औषधांची थेरी असेल किंवा डाऊन निर्मूलनची मोहीममधले हे काही मुद्दे असतील याचा तुम्ही नक्कीच उपयोग करा. आणि त्यासाठी ग्रेप मास्टरनं ही एक पुस्तिका पण काढली आहे. याच्यामध्ये ही पुस्तिका देखील तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही तुमचा नंबर Grape Master ॲपद्वारे तुम्ही आम्हाला पाठवू शकता किंवा ह्या यूट्यूब व्हिडिओच्या खाली देखील तुम्ही तुमचा नंबर, गाव, नाव टाकलं तर तुम्हाला ही पी डी एफ आम्ही तुम्हाला ऑनलाईन किंवा बाय पोस्ट पाठवू शकतो. तर तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देखील विस द्यायला विसरू नका. आणि त्याचबरोबर Grape Master ॲप एक आपला घरचा फॅमिली डॉक्टर म्हणून, द्राक्षाचा डॉक्टर म्हणून तुम्ही नक्की त्याचा उपयोग करा. तुमच्या छाटणीची तारीख नक्की टाका आणि अशा महत्त्वाच्या टिप्स मिळण्यासाठी आजच Grape Master ॲप वापरायला सुरुवात करा. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी Boardo स्प्रेबद्दल समज गैरसमज असतील, ते गैरसमज काढायचा आता वेळच नाहीये आणि गैरसमज समज काढायची गरज पण नाहीये मित्रांनो. त्यामुळे बोर्डोवरती विश्वास ठेवून हे पहिलं चरण, पहिला ओव्हर तुम्ही जर चांगली खेळून काढली तर तुमची विकेट पुढे जाऊन देखील पडणार नाही आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं क्वालिटी क्वांटिटी नक्कीच चांगल्या प्रकारे करून चांगलं उत्पन्न घ्यायला कुठली अडचण येणार नाही. धन्यवाद.